आमरस कसं आहे? नमस्कार मंडळी, welcome to travel and stay. आज आपण आलोय heartfulness सेंटरच्या समर कॅम्पमध्ये. तर ह्या समर कॅम्पमध्ये काय काय फन मस्ती होतीये आणि तिकडचं फूड कसं आहे, राहण्याची फॅसिलिटी कशी आहे, त्याची कॉस्ट काय आहे, याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता आम्ही चाललोय पनवेल स्टेशन पासून SRCM आश्रमकडे. आश्रम फारच जवळ आहे, त्यामुळे रिक्षा करायचीही गरज नाही. तिकडे एक्झॅक्टली जायचं कसं ते मी स्क्रीनवर दाखवलेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. heartfulness हे एक ध्यान केंद्र आहे आणि ध्यान केंद्रातर्फे लहान मुलांसाठी समर कॅम्प आयोजित केलेला आहे. श्रेयाचा हा पहिलाच समर कॅम्प असल्यामुळे तिच्याबरोबर माझंही पेमेंट केलं आणि समर कॅम्पमध्ये दोघांची एंट्री झाली. पहिल्या दिवशी नाश्त्याला अप्रतिम इडली आणि चटणी होती. श्रेयाने मात्र एकच इडली खाल्ल्यामुळे तिला मी बाहेर नाश्त्याला घेऊन गेले. कसं आहे?
मस्त आहे.
गोड चटणी बरोबर छान लागतं ना?
हो. मी चटणी अजून टाकते.
बलून गेम खेळून झाल्यावर सगळ्यांनी ट्रेनिंग रूम मध्ये स्वतःचे इंट्रोडक्शन दिले.
And I live in Thane. I want to be a doctor.
My name is Shreya. Age 9, standard 4. I live in Thane. Scientist.
उसका है जब हमने वाटर को बोला, "You make me sick, I will kill you." हाँ, और उधर वाला फोटोग्राफ जब हम thank you बोल रहे हैं, ग्रैटिट्यूड बोल रहे हैं। So you can see the difference, पानी के ऊपर वर्ड्स का असर। हाँ, ओके।
लिंबू पाणी, इकडचं लिंबू पाणी खूप मस्त आहे.
आपको वैसे ही आपको कोई नहीं करना है। सुनकर आप आउट नहीं आपको टच नहीं करना, टच नहीं करना, वहीं से टच करना। Silent water. Shreya थक गई है। श्रेया कमर में दर्द हो रहा है थोड़ा सा। अभी मैं दूसरी साइड देख रही हूँ, आप स्ट्रेट हो सकते हो। मैं दूसरी साइड देख ली, आप स्ट्रेट हो जाओ। पूरा आप हल्का सा हिले पर मुझे दिखे नहीं। Silent ice, silent water, sorry, silent water. जाओ करो, जाओ जाओ जाओ।
Babur wanted to meet Tenali Raman, as he had heard a great other, it does not mean there is a relation between two happiness.
काय आवडलं? आमरस.
आमरस आवडला. भात खूप मस्त आहे.
भात छान आहे. आणि काय आवडलं?
लोणचं आणि सगळं.
सगळं आवडलं.
हे आहे फिश.
मस्त फिश आहे. आवडलं तुला?
हो.
मजा आली बनवायला?
हो.
1 2 3 चीज. रात्री ही मुलं आमच्या रूममध्ये उनो खेळायला आलेली.
Teacher, teacher.
Dhritarashtra का बेटा Duryodhan was the eldest. He said, नहीं नहीं, मैं नहीं दूंगा आपको.
या छोट्या बाळगोपाळांचाही भगवद्गीतेच्या चर्चेत उत्स्फूर्त सहभाग दिसला.
हाय.
काय मंचुरियन बनवतात ते बघ. गरम आहेत का?
हा, गरम आहे बघा, आत्ताच काढलाय. झाला का?
अर्धा. कशी क्वालिटी आहे?
क्वालिटी नाही मॅम, पण टेस्ट मी सांगते. खूप मस्त आहे.
नक्की का?
हा.
बघू मला.
Thank you. आश्रमाच्या बाहेरच एकविरा वडेवाले म्हणून स्नॅक्स कॉर्नर आहे. तिकडे मंचुरियन, चायनीज भेळ, वडापाव, मिसळ, फ्रँकी असे भरपूर प्रकारचे अन्नपदार्थ खायला मिळतात. कुठल्याही ठिकाणी गेल्यावर तुमची खाण्यापिण्याची गैरसोय होऊ नये म्हणून आजूबाजूची चांगली खाण्यायोग्य ठिकाणं मी व्हिडिओमध्ये सांगत असते.
हा आहे लेमन ज्यूस, ते खूप चांगलं.
पनवेल आश्रमाला जर भेट देत असाल तर इकडचा स्वीट लाईम सोडा नक्की पिऊन बघा. तू सगळीकडे प्यायला ना स्वीट लाईम सोडा?
हो.
तुला कुठला आवडतो?
हा, इकडे हा.
हाच आवडतो?
हो. आता हे बघ, सोडा वगैरे दाखव.
चल आपण बघू.
हे बघा, इकडे त्यांचं सोडाचं मशीन. हे बघ, पहिले काय करतात. हे बघ, हे बघ. ओहो, ते जरा वेगळं केलं ना.
बघ तसाच आहे का? Thank you.
खूप मस्त आहे.
मस्त आहे ना हा?
हे बघ बघ.
स्वीट लाईम सोड्याची गाडी एक्झॅक्टली मँगो गार्डनच्या बाहेरच असते. मँगो गार्डनचे लोकेशन SRCM आश्रमाच्या समोरच असल्यामुळे आम्ही अधूनमधून गार्डनमध्ये खेळायलाही येत होतो. दुपारच्या जेवणात गुलाबजाम होते. असे तोंडात विरघळणारे गुलाबजाम फक्त घरच्या हातानेच बनू शकतात.
जर नेक्स्ट टाइमही तुम्हाला अशा समर कॅम्पची इन्फॉर्मेशन हवी असेल तर खाली दिलेला फॉर्म फिल करा. मुलांसाठी काय काय ॲक्टिव्हिटीज असतील त्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला वेळोवेळी देतच जाईन. SRCM आश्रम आहे heartfulness सेंटर पनवेलचा. ह्याच्याबद्दलचा एक व्लॉग मी ऑलरेडी चॅनलवर बनवलेला आहे, तो तुम्हाला वरती आय बटनवरही बघायला मिळेल. तेव्हा आपण बाबूजींची 125th birth anniversary आपण तिकडे सेलिब्रेट केलेली. कशा फॅसिलिटी आहेत, रूम कशा आहेत, ते सगळं मी त्याच्यात डिस्कस केलेलंच आहे. तर ह्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की लहान मुलांसाठी समर कॅम्प अरेंज केलाय तो किती वर्थ आहे. पॉइंट नंबर 1, ह्या समर कॅम्पला यायच्या आधी काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या बरोबर असणे गरजेचं आहे. ते म्हणजे हा सगळा तुम्ही बघताय की सगळा जंगल एरिया आहे, तर ह्या जंगल एरियात डासांची संख्या असू शकते. त्यामुळे संध्याकाळी रात्री तुम्ही जेव्हा इकडे झोपाल, नाईट स्टे कराल, तेव्हा डासांपासून सेफ राहण्यासाठी तुम्ही ओडोमास नक्की घ्या. ओडोमास किंवा कुठलंही क्रीम ज्याच्याने तुम्ही सेफ राहाल. ओके, तर हा झाला पॉईंट नंबर 1. पॉईंट नंबर 2, कुठल्याही पिकनिकला जाताना, समर कॅम्पला जाताना, कुठल्याही ॲक्टिव्हिटीज करताना आपल्याबरोबर एक छोटं डायरी पेन असलंच पाहिजे, त्यामुळे तेही जवळ ठेवा. आंघोळीच्या गोष्टी आहेत, टॉवेल, ब्रश, टूथपेस्ट, या सगळ्या बेसिक गोष्टी, साबण, हे सगळं तुम्हाला बरोबर कॅरी करायचं आहे. हा झाला पॉईंट नंबर 3. ओके, तर ह्या 3 गोष्टी तुम्ही बॅगेत पॅक करा आणि बाकी 2 दिवसाचे कपडे वगैरे पॅक करून आता तुम्ही समर कॅम्पला निघू शकता. हा समर कॅम्प 2 दिवसाचा होता, वन नाईट स्टे आहे. भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत. ॲक्टिव्हिटीज तर तुम्ही बघतातच आज स्क्रीनवर, खूप छान ॲक्टिव्हिटीज इकडे झाल्या आहेत. आणि फूड पण खूप सुंदर होतं इकडचं. एकदा ब्रेड पकोडा दिलेला, एकदा आईस्क्रीम्स दिलेले आणि नॉर्मल जेवण पण होतं. त्यामुळे लहान मुलांना साजेसं असं सगळं जेवण इकडे मिळतं. आणि तुम्हाला समर कॅम्प विषयी अजून काही प्रश्न असतील किंवा नेक्स्ट समर कॅम्प लागल्यावर त्याची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर खाली दिलेला फॉर्म तर भराच, पण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा कम्युनिटी पोस्ट टाकेन तेव्हा ती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला कळेल की नेक्स्ट समर कॅम्प कुठे आहे, कोणासाठी आहे. अशा अनेक ॲक्टिव्हिटीज आजूबाजूला घडत असतात पण आपल्याला माहिती नसतात, तर त्यासाठी त्याच्याशी रिलेटेड सगळी इन्फॉर्मेशन मी कम्युनिटी पोस्टमध्ये देतच असते. तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंटमध्ये ते सांगत जा, म्हणजे मला प्रोत्साहन मिळतं. तुम्ही माझ्याशी बोलताय, मी एकटीच अशी व्हिडिओ बनवते असं नाहीये, तर तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, त्याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया येत आहेत, त्याच्यावर माझे पण रिप्लाय येणार आहेत. तर कमेंटमध्ये माझ्याशी गप्पा मारायला येत जा. लहान मुलांच्या रिलेटेड सगळेच पॅरेंट थोडे वरीड असतात की त्यांना चांगली जडणघडण मिळावी म्हणून. तर तुम्हालाही त्याच्याबद्दलचा अलर्टनेस असेल तर कमेंटमध्ये मला तुम्ही त्याच्याशी रिलेटेड प्रश्न विचारू शकता. त्याच्याशी रिलेटेड मी व्लॉग बनवू शकते, जसं must visit places for kids ही एक प्लेलिस्टच बनवली आहे मी, की तुम्हाला जर लहान मुलांना चांगलं घडवायचं आहे तर सगळ्या टाईपचा एक्सपिरियन्स त्यांना देणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही मुलांना कुठे कुठे फिरायला घेऊन जाऊ शकता, कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही त्यांना शिकवू शकता, हे सगळं मी त्या प्लेलिस्टमध्ये टाकणार आहे. आणि हा समर कॅम्पचा व्हिडिओ पण must visit places for kids ह्या प्लेलिस्टमध्ये ॲड करते. इथे राहण्याची सोयही चांगली होती. तुम्हाला काय वाटतं ह्या समर कॅम्पची कॉस्ट काय असेल?
I am Tenali Rama. Wow, Tenali, you deserve those 3 bags of gold.
So the moral of the story is never underestimate Tenali Rama.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला लिहून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांशी हा व्हिडिओ शेअर करा, कारण हा समर कॅम्प जरी तुम्हाला मिळाला नसेल तर ह्याच्यासारखे अनेक समर कॅम्प येणार आहेत जे मी ह्या चॅनलवर पोस्ट करणार आहे आणि तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन मिळत राहणार आहे. ओके, तो तुमच्यासारख्या इतर पेरेंट्सलाही या समर कॅम्प्सचा आणि इन्फॉर्मेशनचा फायदा मिळू दे म्हणून चॅनल सबस्क्राईब तर कराच, पण शेअरही करा. बरं, व्हिडिओ आवडलाय का तुम्हाला? मग लाईक करा पाहू. बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुनर्मिलामः.